आणि ओव्हरऑलच ट्रेन पण 3 तास लेट झाली आहे.
बाय.
आणि हा माझा बोका शिवा आणि जो की स्टेटस टाकलेला जळा मेल्यानी त्यांची नजर. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी रसिका दाजी बागवे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग असणार आहे संपूर्ण कोकण रेल्वे जर्नीचा. प्रवास कसा होतो आहे, काय काय मजा येते आणि काय काय अडचणी येत आहेत. आणि हा बघा मागून यशाला. तर व्लॉग कसे डिस्टर्ब करायचे हे माझ्या <laughs> आजूबाजूच्या लोकांकडनं शिकून घ्या. सो बघूयात काय काय पुढे मजा येते. आणि हा माझा बोका शिवा. शिवा 10 दिवसांपूर्वीच <laughs> बाहेर गेला होता आणि 2-3 दिवसापूर्वीच आला आहे. आणि आता मी चालले गावाला. सो सकाळी म्हणजे पहाटे जवळजवळ 4:30ची गाडी आहे आणि मला नाही माहिती आहे की <laughs> कधी पोचू, काय पोचू, कारण आता फेस्टिवल ट्रेनसुद्धा असतात आणि ओव्हरऑलच ट्रेनमध्ये तर गर्दी असते. आणि आज सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे. सो बरीच लोकं आज गावी जातील, जरी सोमवार मंगळवारमध्ये असला तरी. तर बघूया गावच्या व्लॉगमध्ये काय काय मजा येते. आणि हा पूर्ण जर्नीचा व्लॉग असणार आहे आणि भरपूर तयारी चालू आहे. इथे बॅग्स वगैरे भरले आहेत. आणि ही माझी भाची रुद्रवी. <laughs> आणि आता मी चालली आहे गावी आणि आई पप्पा पुढे गेलेत आणि रुद्रवी, ताई, जिजू, यश मागून येणार आहेत हळूहळू. हाय हाय, <laughs> जाऊया. हॅपी जर्नी बोला. Happy journey, happy journey, happy journey. So अशा प्रकारे आता पहाटे माझी उद्या ट्रेन आहे आणि आता मी निघते. आता मी जाणार आहे गोटू आई, गोटू दादा आणि अद्वैत सोबत. आणि आता आम्ही निघतो आणि कल्याणला चाललो आहे. कल्याणला एक रिलेटिव्ज आहेत, त्यांच्याकडे थांबणार आहे. आणि पहाटे असल्यामुळे आता इथून निघणं ते चुकीचं दिसतं. सो बघूया काय काय घडतं या व्लॉगमध्ये.
Bye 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 bye
Bye bye bye चिऊ.
bye bye मावशी, बाय.
Tata के टाटा के टाटा.
आम्ही येतो लवकरच, बाय.
चल यश, बॅग घेऊन.
क्या मतलब मैं जिम जाता हूँ.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
अद्वैत आहे तो बघा, अद्वैत बघतो आहे है ना?
हाय अद्वैत, हाय कर, हाय कर,
हाय हाय कर आदू, हाय कर, हाय हाय कर, टाटा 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 कर, टाटा कर, टाटा.
टाटा कर, टाटा टाटा Tata Tata, good bye,
Good boy, good boy.
Tata Tata,
Tata कर, टाटा कर,
bye bye.
Bye.
So अशा प्रकारे पहाटे पहाटे आमचा हा प्रवास सुरू झाला आणि ही ट्रेन आहे नागपूर मडगाव स्पेशल आणि जी नागपूरवरून येते, कल्याणला थांबते 4:30 वाजता आणि तिथून आम्ही निघालो गावी.
हवा भारी आहे ना एकदम.
अदू हे बा अदू.
हाय कर आदू.
हाय कर, हाय कर.
हाय. सो आता मी पोचलो चिपळूणला आणि चिपळूणला आमची गाडी बराच वेळ थांबली आहे. ही जी ट्रेन आहे ती आहे नागपूर मडगाव नागपूर स्पेशल आणि ही ट्रेन साधारण कल्याणवरून सुटते 4:30 वाजता. म्हणून सकाळी आम्ही एवढे काही व्हिडिओ शूट नाही केले, बट आता ही बराच वेळ चिपळूणला थांबली आहे. सो कोणी चिपळूणचं असेल तर कॉमेंट्समध्ये सांगा.
आणि ते ये लवकर.
कुठे चाललंय? कुठे चाललंय तू?
गावाला.
गावाला चाललंय?
हा, गणपती बाप्पा करायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
जोरात बोल. बाबा बरोबर बोलतो. हाय हाय बोल, हाय.
गणपती बाप्पा.
नमस्कार, हाय कर.
बाय.
हाय. नमस्कार कर, दोन्ही हातात नमस्कार कर. हाय, हाय पण दे, हाय पण दे, हाय पण दे. हाय, हाय पण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
जय. ते पाऊस बघ, झाड ते बघ.
सो फायनली 12 तासांच्या प्रवासानंतर मी पोहोचलेली आहे कणकवली स्टेशनला.
ये लवकर. इथे आता बाहेर नको, इथे आले बघ लवकर.
बाय बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय बाय कर, बाय कर.
बाय बाय.
त्यांचं आता नाही लक्षात, आता मोबाईल आहे.
अद्वैत.
चल बाय बाय.
Bye bye. अशा प्रकारे कणकवली स्टेशनला पोहोचलेलो. सो अशा प्रकारे प्रवास तर खूप छान झाला आहे आणि खरं तर मला बसमधून जायचं होतं आचऱ्याला, पण बस 5:45ची आहे आणि 45 मिनटं थांबणं नाही परवडणार मला. म्हणजे जेवढं लवकर घरी जाईन आणि आराम करेन तेवढं बेटर आहे, कारण डेकोरेशन वगैरे पण करायची, तयारी पण सुरुवात करायची आहे. सो आराम पण मिळायला पाहिजे थोडासा. आणि ओव्हरऑलच ट्रेन पण 3 तास लेट झाली आहे. जर ट्रेन थोडीफार लवकर वेळेत आली असती तर कुठेतरी मी विचार केला असता की थांबून बसनेच जायचं, कारण मला बसने गावी जाताना जो फील येतो ना तो मला आवडतो. असं वाटलं तेव्हा की आपण गावी चाललो, पण ठीक आहे, टमटमने जाऊयात आणि एन्जॉय करूयात.
आम्ही टमटममध्ये बसलेलो आणि जवळजवळ फक्त आम्ही चौघंजणं होतो आणि टमटम काही भरतच नव्हती. शेवटी 45 मिनिट्स झाले मी टमटममध्येच बसलेली आणि काय माहिती काय माझ्या नशिबात आज बसनेच प्रवास करणं होतं, म्हणून पटापट पटापट धावत गेली आणि बस पकडली. 1 मिनिटच बाकी होता बस सुटायला, पण आज मजा आली. म्हणजे माझी जर्नी थोडी लांबली गेली, म्हणजे 15 तासाची जर्नी झाली माझी, बट ठीक आहे, मी खूप एन्जॉय केलं. आणि कोकणात एसटीने फिरण्याची मजाच वेगळी आहे मेल्यांनू, तुमका काय सांगू.
तर मंडळी, अशा प्रकारे 15 तासाचा प्रवास करून फायनली रसिका बागवे पोहोचलेली आहे तिच्या गावी म्हणजे आचऱ्याला. आणि खरं तर खूप थकले मी, पण गावी आल्यावर जे भारी फिलिंग असतं ना, त्याच फिलिंगमुळे माझा हा टवटवीत चेहरा अजून चमकला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे 15 तासाचा प्रवास होता. माझं तिकीट कन्फर्म होतं, पण ट्रेन लेट होती आणि त्यासोबत त्यांना मी उतरले. मला यायचं होतं बसने. सो बस होती पाऊण तास उशिरा, म्हणजे उशिरा नव्हती ती, तिच्या वेळेत होती, पण मला पाऊण तास थांबावं लागलं असतं. म्हणून मी टमटमने बसायला गेली, म्हणजे टमटम पकडायला गेली. पण टमटम पकडायला गेली, त्यात जाऊन बसले, पण त्यात अजून पाऊण तास उशीर झाला, म्हणजे भरतच नव्हती टमटम. मग नंतर मला डोक्यात नशीब माझं डोकं त्यावेळेला योग्य पद्धतीने चाललं आणि मी त्या टमटममधून उतरून बस पकडण्याचा निर्णय घेतला. आणि नशीब ती बस एका मिनिटाने, एक मिनिट जरी मी लेट झाली असती ना, तर ती बस सुटली असती आणि मला जे मिळेल त्यांनी इथे पोचावं लागलं असतं. सो देवाची कृपा आणि जो मी स्टेटस टाकलेला जळा मेल्यान्यू त्यांची नजर. <laughs> ओके गाईज, सो तुम्हीसुद्धा सुखरूप पोचा. गर्दी आहे, ट्रेन डिले आहेत, पण या सगळ्यांनी गावाला आपापल्या सुखरूप पोचा, मजा करा, धमाल करा. पण ना मंडळी, मी तुम्हाला खरंच सांगते, प्रवास कितीही तासांचा असू दे, आपल्या स्वतःच्या गावच्या घरी आल्यावर जे वाटतं ना, जे सुख आहे ना, ते असं म्हणजे प्रत्येकाचा अनुभव असणार तो. मी सांगते, प्रत्येकाचा अनुभव. इतकी रॉयल फिलिंग आहे नाही आणि इतकी म्हणजे हे साधेपण आहे, पण तरी पण त्यात एक रॉयलपणा आहे आणि तो नेहमीच हवा हवा असा वाटतो. आणि मला माहिती आहे हे माझे जे 8-9 दिवस असतील ते असे संपतील. सो मला ते प्रत्येक क्षण एन्जॉय करायचे आहेत आणि तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. सो खरंच तुम्ही पण तुमच्या गावी असाल किंवा जिथे कुठे गणेशोत्सव साजरा करत असाल किंवा जिथे कुठे तुमचं गाव असेल, तुम्ही कोकणात असाल तर चांगलंच आहे, जरी कोकणात नसाल तरी तुमच्या गावी जा, कारण गावी गेल्यावर जे सुख आपल्याला मिळतं ना आणि जी शांती मनाला वाटते ना, ती खरंच कुठे नाही मिळू शकत. 100% गॅरंटी आहे मला या गोष्टीची. आणि माझे पण ब्लॉग बघत राहा. बाय.